तर नमस्कार मित्रांनो, कॉन्स्टेबल मंजू ही मालिका सध्या एका नवीन वळणावरती येऊन पोचलेली आहे. सध्या मालिकेमध्ये नवीन ट्विस्ट अँड टर्न्स आपल्याला पाहायला मिळत आहेत. सध्या मालिकेमध्ये मंजूला आता तात्यासाहेबांचा खरा चेहरा काय आहे ते कळालेलं आहे आणि त्याचमुळे तात्यासाहेबांच्या विरोधातील मंजू आता पुरावे गोळा करत आहे. त्याचबरोबर इकडे मम्मीसाहेब मंजूचं जे राहतं घर आहे ते खरेदी करणार आहे आणि मंजूला, अमृताला, सुनंदाला ती आता रस्त्यावर आणणार आहे. मम्मीसाहेबचा हा सगळा प्लॅन आता मंजूला समजल्यानंतर मंजू आता हे सगळं सत्याला सांगते. सत्या आता मम्मीकडे जाऊन तिला आता जाब विचारतो आणि माझ्या बायकोला आता त्रास झाला ना तर मी तुमचा सगळ्यांचा कार्यक्रमच फिक्स करून टाकणार, अशी आता डायरेक्ट धमकी तो मम्मीला देऊन टाकतो. आणि त्याचमुळे आता मम्मीचा खूपच मोठा जळफळाट झालेला असतो. मम्मी आता त्याचमुळे एक प्लॅन तयार करते. ती आता पंकजला जाऊन मिळते आणि पंकज आणि मम्मीसाहेब मिळून आता सत्य आणि मंजूला त्रास देण्यासाठी ते पुढे आता एक प्लॅन तयार करतात. तर मित्रांनो, आपल्याला तर माहीतच आहे की सध्या सत्याचं आणि पंकजचं आता जोरात भांडण झालेलं आहे, कारण पंकजचा जो बिल्डर असतो, बिल्डर मित्र असतो, त्याचं काम करण्यास सत्याने साफ नकार दिलेला असतो. त्यामुळे इकडे पंकजलासुद्धा खूप राग आलेला असतो. आता मम्मीसाहेब आणि पंकज हे दोघेही मिळून मम्मीच्या प्लॅननुसार सत्य आणि मंजूच्या घरातील लाईट आणि पाण्याचं कनेक्शन तोडून टाकतात. इकडे मात्र आता अचानकपणे दोन्हीही म्हणजेच लाईट आणि वीज, पाणी दोघांचं नळ कनेक्शन वगैरे सगळं बंद झालेलं, त्यामुळे यांना थोडा संशय येतो. आता कसं बसं सत्याला हे समजतं की या सगळ्यामागे त्या पंकजचा हात आहे आणि त्याचमुळे आता सत्या थेट पंकजच्या जवळ जातो आणि त्याला मारहाण करू लागतो. बलमा, सत्या सगळेजण आता पंकजची चांगलीच धुलाई करतात. आता पंकजला चांगलाच धडा शिकवलेला असतो, पण पंकजला सत्याचा आता खूप राग आलेला असतो. तो आता डायरेक्ट जाऊन घडलेला सगळा प्रकार तात्यासाहेबांना सांगतो. तात्यासाहेबसुद्धा आता रागाला येतात, कारण तो बिल्डर मेन म्हणजे तात्यासाहेबांचाच माणूस असतो आणि त्या बिल्डरच्या काळ्या धंद्यामध्ये तात्यासाहेबांचासुद्धा हात असतो. त्यामुळे तात्यासाहेब आता सत्याला बोलावून घेतात आणि ते आता सत्यावर ओरडू लागतात. तात्यासाहेब आता म्हणत असतात की सत्या, मला ना तुझं हे वागणं पटलेलं नाही. तो बिल्डर आहे ना, तो माझ्यासाठीच काम करत आहे आणि ती परमिशन मिळणे खूपच महत्त्वाचं आहे. पण मला असं कळालं आहे की तू त्यांना परवानगीसुद्धा देत नाहीस आणि तू पंकजलासुद्धा मारहाण केलेली आहेस. आता इकडे तात्यासाहेबसुद्धा खूपच रागात सत्याला बोलत असतात आणि आता तात्यासाहेब सत्यावर नाराज झालेले असतात. त्यामुळे सत्याला आता खूपच वाईट वाटलेलं असतं. तात्यासाहेब आता म्हणू लागतात की सत्या, मला ना तुझं हे वागणं पटलेलं नाही. तू पक्षासाठी काहीच काम करत नाहीस. राजकारण आहे आणि राजकारणात थोडं कमी जास्त होतच असतं. आता माझ्या मनातसुद्धा नाही आहे, पण विनाकारण आता मला तुला या पक्षातून काढून टाकावंच लागेल, असं आता तात्यासाहेब म्हणतात. इकडे सत्या आता एकदम खाली तात्यासाहेबांच्या पाया पडतो आणि आता तो माफी मागू लागतो की तात्यासाहेब, माझी चूक झाली, मी असं पुन्हा कधीही वागणार नाही ज्यामुळे तुम्हाला त्रास होईल, प्लीज तुम्ही मला माफ करा. आता सत्या आता तात्यासाहेबांच्या पाया पडत असतो आणि तेव्हाच आता मंजू तिथे आलेली असते. मंजू आता समोरच पाहते तर सत्या तात्यासाहेबांच्या पाया पडत असतो. मंजूला मात्र माहीत असतं की तात्यासाहेब कसा माणूस आहे, पण सत्याला तिला पटवून द्यायचं असतं, पण आता तिच्या हातात काहीच नसतं. सत्याचं असं वागणं बघून तिलासुद्धा आता काळजी वाटू लागलेली असते, पण तीसुद्धा आता मनात ठरवते की लवकरच तात्यासाहेबांचा खरा चेहरा मी सत्याच्या समोर आणणार आणि त्यासाठी आता मला पुरावा वगैरे शोधावंच लागेल. मित्रांनो, असं काही आपल्याला पुढील भागांमध्ये पाहायला मिळणार आहे. मित्रांनो, कॉन्स्टेबल मंजू मालिकेचे येणारे पुढील सर्व अपडेट्स तुम्हाला जर हवे असतील तर प्लीज तुम्ही कमेंट करून नक्की कळवू शकता. धन्यवाद.